आता मी आदरणीय पालक न्यायमूर्ती श्री संदिप मारणे साहेब यांना त्यांचे मनोगत व्यक्त करण्यास विनंती करते.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या संघटनेच्या 21व्या वर्धापन दिनानिमित्त आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या ह्या सुरेख कार्यक्रमानिमित्त मंचावर उपस्थित असलेल्या माझ्या वरिष्ठ भगिनी न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे, पुणे जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश महेंद्र महाजन साहेब, मुंबईतून आपल्यासाठी खास आलेले मनोज शर्मा साहेब, आपल्या फेडरेशनचे अध्यक्ष दिगंबर निगम साहेब, पुणे जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष योगेश पवार साहेब, व्हाईस प्रेसिडेंट Mahesh Almale साहेब, पुणे जिल्ह्याचे डिस्ट्रिक्ट जज 1 वाघमारे साहेब, पुणे जिल्हा वकील संघटनेचे अध्यक्ष खामकर साहेब, सर्व फेडरेशनचे तसेच असोसिएशनचे ऑफिस बेरर्स आणि केशरी रंग घातलेले, केशरी रंगाचे फेटे घातलेले सर्व भाऊसाहेब आणि गुलाबी रंगाचे फेटे घातलेल्या सर्व मॅडम. मी पुण्यामध्ये एक वर्ष माझ्या वडिलांबरोबर वकिली केली होती 96 साली. त्यावेळेला मला हा जो शब्द होता भाऊसाहेब हा फार आवडला होता. तर आणि जनरली त्यावेळेला पुण्यात मला सांगितलं होतं की ज्युनियर वकील असतो त्याचं काम जास्त जजशी नसतं, त्याचं काम साधारणतः भाऊसाहेबाशीच जास्त असतं. तर मला तेव्हा कळलं होतं की भाऊसाहेब हाच वकील न्यायालयातला मेन माणूस असतो. आणि जनरली मग ज्युनियर वकिलाचं काम साधारणतः डायरी ओढणे, आधी जसं आधीची तारीख पुढची तारीख, आणि मग भाऊसाहेबाकडे जायची, स्टेज काय ते लिहून घ्यायची, पुढची तारीख काय घ्यायची. तर अशाप्रमाणे माझं भाऊसाहेब आणि मॅडम यांच्याशी एक 1.5 वर्ष थोडंसं नातं होतं. नंतर मग मी मुंबईला गेलो. मुंबईची थोडीशी रचना वेगळी आहे वकिलीची. त्याच्यामध्ये वकील लोक फारसं रजिस्ट्रीमध्ये किंवा कोर्टातल्या असोसिएट्स किंवा शिरस्तेदारांबरोबर कमी डील करतात, ही सगळी कामं क्लर्क्स करत असतात. तर पुढची 25 वर्ष जेव्हा मी वकिली मुंबईमध्ये केली तेव्हा रजिस्ट्रीमध्ये थोडासा कमी संपर्क झाला आणि ईश्वराच्या मनात काय होतं माहिती नाही, 25 वर्षांनी मला परत अशा ठिकाणावर आणून ठेवलं की आता मला परत साधारणतः कोर्टाचा स्टाफ यांच्याशी डील करायची परत एकदा वारंवार आम्हाला आमचा स्वतःचा स्टाफ असतो, आमच्या कोर्टाचा स्टाफ असतो, त्यांच्याबरोबर डील करणे, त्यांचे खरंच प्रॉब्लेम्स काय असतात हे आता जज झाल्यावर जास्त कळतं, जे वकील असताना एवढं कळायचं नाही आम्हाला. आजच्या कार्यक्रमाचे तसे म्हणले तर मेन पाहुणे शर्मा साहेब आहेत, हे आता आपल्याला सगळ्यांना कळलेलंच आहे. आणि तुमच्या अध्यक्षांनी अतिशय चतुरपणे त्यांना आजच्या कार्यक्रमाला बोलवलेलं आहे. बऱ्याचशा मागण्या त्यांच्यापुढे ठेवलेल्या आहेत, बऱ्याचशा मागण्या त्यांनी कंप्लीट केलेल्याही आहेत आणि बऱ्याचशा मागण्या ते नक्कीच इथून पुढे कंप्लीट करतील. थोडंसं आपल्या तुमच्या पदांबद्दल बोलायचं झालं तर न्यायालयीन जो कर्मचारी असतो त्याचं मी माझ्या स्टाफला पण सांगतो, कधी कधी माझ्या चोपदारांना सांगतो, कधी माझ्या शिपायांना सांगतो की तुमची जबाबदारी ना ही नॉर्मल जी गव्हर्नमेंट सर्वंट असतात त्यांच्याशी थोडीशी वेगळी आहे. तुम्हाला थोडासा वेळ किंवा ह्याची बंधनं पाळता येत नाही की आपण आता 6 वाजता घरी निघून जाऊयात, आपलं काम संपलं निघून जाऊयात. जबाबदारी ही थोडीशी वेगळी असते. किंवा मगाशी रजेचा विषय झाला, जे बाकीचे गव्हर्नमेंट सर्वंट ज्याप्रमाणे रजा घेतात तेवढी रजा घेणं ना जजला शक्य असतं ना न्यायालय कर्मचाऱ्यांना स्वस्त असतं, कारण त्यांच्यावर संपूर्ण भिस्त असते त्या न्यायालयाची. तर साधारणतः एक ओव्हरऑल रिस्पॉन्सिबिलिटीज न्यायालयीन कर्मचाऱ्यांची ही नक्कीच वेगळी असते आणि सर्वजण त्याची जाणीव ठेवून पुढे काम करत असतात. मी तर इनफॅक्ट त्या काळी पाहिलं होतं 96-97 साली की कोर्टात बसलेला भाऊसाहेब किंवा शिपाई ह्याच्याशी एका पक्षकाराची हळूहळू हळू एक नातं होत जातं. एक बेलवर असतो किंवा एखादा जो दिवाणी दाव्यातला पक्षकार असतो त्याचा आणि त्या भाऊसाहेबाचं एक हळूहळू हळू एक नातं जडत जातं. काही दिवसांनी मग भाऊसाहेब त्याचं नाव पण विचारत नाही, त्याला त्याचा चेहरा माहिती असतो की हा कुठल्या केसमधला पक्षकार आहे, तो त्याचा ऐकतो, त्याला तारीख देतो. मे बी आपल्याकडे जो प्रकरणाचा निपटारा व्हायला वेळ लागतो त्याच्यामुळे कदाचित हे होत असेल, पण एक नाही म्हणलं तरी पक्षकारांचं आणि न्यायिक कर्मचाऱ्यांचं एक वेगळं नातं असतं. आणि मला नक्कीच खात्री आहे की आपल्याला सर्वांना याची जाणीव आहे की आपण नॉर्मल गव्हर्नमेंट सर्वंट्स नाही आहोत, आपल्याकडनं समाजाची वेगळी अपेक्षा आहे. जशी जजकडनं अपेक्षा आहे तशीच आपल्याकडनं पण अपेक्षा आहे आणि ती नक्कीच आपण पुढे न्याल अशी मला खात्री वाटते. आपण सर्व गट क चे सभासद आहात.